बघा, आपण जे रोज अन्न खातो त्या अन्नाचं परिपूर्ण रक्त होतं का? होतं का? होत नाही. किंवा परिपूर्ण ते अन्न शरीराच्या बाहेर विष्ठेद्वारे जातं का? जात नाही. अन्नाचं परिपूर्ण रक्त होत नाही, अन्न परिपूर्णपणे विष्ठेद्वारे बाहेर जात नाही, ते कुठंतरी साठून राहतं. आणि ह्या जगाचा नियमच आहे, ह्या जगामध्ये जी जी गोष्ट साठली जाते ना त्या त्या गोष्टीचा कचरा होतो. म्हणून उपवास का करायचा? संत तुकाराम महाराज तर फार प्रखरपणे म्हणतात, पंधरा दिवस एकादशी कारे न करसी व्रत सार, काय तुझा जीव जातो एक दिसे, फळहाराच्या मिशे घना घेशी. फार कठोर शब्दात खडसवतात की पंधरा दिवसातून एक एकादशी का करत नाहीस, उपवास का करायचा? तर आज विज्ञान सुद्धा सांगतं की पंधरा दिवसातून एकदा चोवीस तास आणि सात दिवसातून एकदा बारा तास जो उपवासी राहील ना, खिचडी खाणं नाही, जो उपवासी राहील ना त्याला आयुष्यात कधीच दवाखान्यात जायची गरज भासणार नाही.
नाही.
आज विज्ञान सुद्धा सांगतं, हा शोध विज्ञानानं लावलाय आणि जो हा शोध ज्यांनी लावला ना आज त्यांना नोबेल पुरस्कार भेटलाय. मग मला सांगा, आपल्या ज्ञानोबा आणि तुकोबांच्या पायावरती असे किती नोबेल पुरस्कार ओवाळून टाकावे? आज ज्ञानेश्वरीमध्ये गाथेमध्ये जे लिहिलंय ना, आज विज्ञान त्याच्यावरती शोध लावतंय. आज विज्ञानाचे त्या गोष्टीवरती शोध सुरू आहेत आणि ते शोध सफल सुद्धा होत आहेत. पण ते शोध जोपर्यंत सुरू आहेत ना, जोपर्यंत ते शोधापर्यंत ते विज्ञान जात नाही ना, तोपर्यंत आपण त्याला अंधश्रद्धा म्हणतो. आपली सनातन संस्कृती फार प्राचीन आहे. मग उपवास का धरायचा सांगते बघा, आपल्यात जर एखादा माणूस गेला ना तर त्याला चोवीस तासापेक्षा जास्त ठेवलं जात नाही. का ठेवत नाहीत? का ठेवत नाहीत चोवीस तासापेक्षा जास्त?
इंद्रियावर परिणाम होतो.
काय होतं शरीरातून ज्या वेळेला, मला सांगा बाबा, ज्या वेळेला ह्या शरीरातून जीव निघून गेला मग हे शरीर कसं झालं? निर्जीव झालं. मग निर्जीव झालेलं शरीर कितीही दिवस ठेवा ना, काय फरक पडतो? मग चोवीस तासापेक्षा जास्त का ठेवत नाहीत? का ठेवत नाही? वास येतो. मग वास का येतो? आणि जर ठेवायचंच असेल तर त्याला बरखाट ठेवलं जातं, असंच ठेवत नाहीत.
नाही.
वास का येतो? ह्या शरीरातून हा जीव निघून गेल्यानंतर सुद्धा ह्या शरीरात एक अवयव जिवंत असतो, तो अवयव म्हणजे जठराग्नी. कोणता अवयव जिवंत असतो? जठराग्नी जिवंत असतो. जठराग्नी एवढा तपताय, एवढा तपताय की सोन्याला तुम्ही पागळवता ना, तो अग्नी सुद्धा जठराग्नी पुढे फीक आहे. कसा आहे? ठीक आहे. जठराग्नीमध्ये जर तुम्ही बोट घातलं ना तर तुमचं बोट परत वरती येणार नाही, त्याची राख होईल, एवढा जठराग्नी तपताय. तो कुठं वास करतोय?
खोटं.
कुठं वास करतोय? आपल्या पोटात.